आर्थिक नियोजनाच्या प्रक्रियेमध्ये आर्थिक नियोजन करत असताना काही समस्या नियोजनकर्त्यांच्या पुढं असतात आणि मग त्या नियोजन मधला नियोजनाच्या समस्यांमधला एक सगळ्यात महत्त्वाचा भाग तो म्हणजे खरं तर आपण यापूर्वी नियोजन भारतामध्ये कसं सुरू झालं, नियोजन मंडळाची स्थापना वगैरे या सगळ्या गोष्टी आपण बघितल्या, नियोजनाचे प्रकार बघितले, यशस्वी नियोजनासाठीचं काय काय नियो काय काय अटी आहेत त्या सुद्धा आपण पाहिल्या. आता इथं सगळ्यात महत्त्वाचा विषय असा येतो की जेव्हा प्रत्यक्षामध्ये नियोजन नियोजनाची अंमलबजावणी सुरू होते त्यावेळेला ज्या जाणवणाऱ्या अडचणी आहेत, ज्या समस्या आहेत, त्या समस्या खरं तर इथं आपल्याला पाहिजे. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची समस्या अशी असते की देशाच्या वाटचालीमध्ये उत्पादनामध्ये कोणतं तंत्र वापरायचं, कारण प्रत्येक देशाची प्रत्येक देशाची परिस्थिती वेगळी असते. उदाहरणार्थ भारतामध्ये लोकसंख्या प्रचंड आहे, अमेरिकेसारख्या राष्ट्रामध्ये, जपानसारख्या राष्ट्रामध्ये लोकसंख्या कमी आहे. पण मग अशा वेळेला उत्पादनाची दोन तंत्र असतात जी नियोजनाच्या माध्यमातून देशातली उत्पादनाची पातळी वाढवण्याची जी काही उद्दिष्ट डोळ्यापुढे ठेवलेली आहे ती जर पूर्ण करायची असतील तर देशातलं उत्पादन, मग ते शेती क्षेत्र असेल, औद्योगिक क्षेत्र असेल, सेवा क्षेत्र असेल, इथं उत्पादन तंत्र दोन प्रकारचे असतात. एक असते श्रमप्रधान उत्पादन तंत्र आणि दुसरं असते भांडवल प्रधान उत्पादन तंत्र. मग यापैकी कोणतं उत्पादन तंत्र ते देशाच्या आर्थिक विकासाच्या प्रक्रियेमध्ये वापरावं ही सगळ्यात मोठी समस्या असते आणि ती समस्या आपल्याला इथं पाहायची आहे. त्यालाच आपण म्हणतो उत्पादन तंत्राची निवड आणि आर्थिक नियोजन. आर्थिक नियोजनाच्या प्रक्रियेमध्ये श्रमप्रधान उत्पादन तंत्र वापरायचं का भांडवल प्रधान उत्पादन तंत्र वापरायचं, हा जो विषय आहे हा विषय आपल्याला इथं अभ्यासायचा आहे. आता पहा, एक गोष्ट लक्षात घ्या की ज्या देशामध्ये लोकसंख्या प्रचंड असते त्या देशामध्ये आपण असं म्हणतो की श्रम श्रम भांडवल जे आहे ते खूप आहे, ज्याला आपण मानवी भांडवल असं आपण म्हणतो ते खूप आहे भारतासारख्या देशामध्ये. अमेरिकेसारख्या देशामध्ये तुलनेने तुलनेने भांडवलाचं प्रमाण म्हणजे पैशाचं प्रमाण जास्त आहे, मात्र लोकसंख्या त्या मानानं कमी आहे. मग अशा देशामध्ये उत्पादनाच्या प्रक्रियेमध्ये भारतामध्ये भांडवलाचा वापर करून यंत्रसामग्री, तंत्रज्ञानाचा वापर करावा का श्रमाचा वापर करावा, हा प्रश्न सोडवायचा आहे. त्या पद्धतीची उत्पादन पद्धती आम्हाला अवलंबावी लागेल. आणि अमेरिकेसारख्या राष्ट्रामध्ये जिथं श्रम कमी आहे आणि भांडवल प्रचंड प्रमाणामध्ये त्यांच्याकडे उपलब्ध आहे, मग त्यांनी काय कशाचा वापर करावा, भांडवली साधनांचा वापर करावा का श्रमाचा वापर करावा, अशा पद्धतीच्या प्रश्नाची उकल करण्याचं काम हे नियोजनकर्त्यांना करावं लागतं. आणि त्या पद्धतीने मग नियोजनाची मांडणी किंवा आर्थिक विकासाची जी वाटचाल आहे ती त्या पद्धतीने आपल्याला करावी लागते. आर्थिक विकासाच्या प्रक्रियेमध्ये खरं तर आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, की अर्थशास्त्राचा प्रश्नच मुळात असा आहे की गरजा अमर्याद आहेत आणि साधनं, गरजा पूर्ण करणारी साधनं मात्र मर्यादित आहे. मग अशा वेळेला ज्या ज्या साधनांची कमतरता आहे ती साधनं वापरायची कशी, हा प्रश्न सोडवणं हे नियोजनातलं पहिलं कार्य आहे किंवा पहिलं उद्दिष्ट आहे. पण त्याचाच विचार करताना वर्तमानामध्ये नेमकी काय परिस्थिती आहे, भविष्यामध्ये नेमकी काय स्थिती राहील याचा विचार करून ही नियोजनाची दिशा आपल्याला ठरवावी लागते. मग आर्थिक नियोजनामध्ये सध्याच्या सध्याच्या परिस्थितीचा विचार करता भारतामध्ये भारताच्या ज्या अर्थव्यवस्थेचा आपण विचार करू त्यावेळेला एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे की उत्पादन तंत्राच्या बाबतीमध्ये आपल्याला भारतासारख्या देशाला कुठलं उत्पादन तंत्र जास्त फायद्याचं आहे. मग आता इथं एक गोष्ट लक्षात घ्या, भारतामध्ये जर लोकसंख्या जास्त असेल आणि भारतामध्ये भांडवलाची कमतरता जाणवत असेल तर मग भारतामध्ये श्रमप्रधान उत्पादन तंत्राचा वापर आपण करणार, कारण लोकांच्या हाताला काम न देता आम्ही यंत्रसामग्रीचा तंत्रज्ञानाचा वापर जर केला आणि विकासा विकासाच्या दृष्टिकोनातून विकासाच्या उद्दिष्टाची पूर्तता म्हणून आमच्याकडे उत्पादन वाढलं तर एका बाजूला उत्पादन वाढेलही कदाचित, बघा एका बाजूला उत्पादन वाढेलही कदाचित, मात्र दुसऱ्या बाजूला ज्या लोकांच्या हाताला काम मिळालेलं नाही, म्हणजे लोकांना रोजगार देण्याच्या ऐवजी ते काम यंत्राने केलेलं असेल, तंत्रज्ञानाने केलेलं असेल, तर एका बाजूला अर्थव्यवस्थेमध्ये उत्पादनाची वाढ होईल, मात्र दुसऱ्या बाजूला ते उत्पादन खरेदी करण्याकरता लोकांच्याकडे रोजगार नसेल, रोजगार नाही म्हणून त्यांच्याकडे पैसे नाहीयेत, म्हणजे त्यांचे उत्पन्न नाहीये म्हणून ते खरेदी करणार नाही. मग एका बाजूला अर्थव्यवस्थेमध्ये उत्पादन होत राहील, मात्र दुसऱ्या बाजूला त्याला मागणी राहणार नाही. म्हणून इथं प्रायोरिटीने विचार असा करावा लागेल, देशामधल्या लोकांच्या हाताला म्हणजेच रोजगार त्यांना उपलब्ध करून दिल्याशिवाय त्यांची उत्पन्न पातळी वाढणार नाही, त्यांची उत्पन्न पातळी वाढल्याशिवाय अर्थव्यवस्थेमध्ये मागणी नोंदवली जाणार नाही आणि अर्थव्यवस्थेमध्ये मागणी असल्याशिवाय देशामध्ये घेतलेल्या उत्पादनाला उठाव राहणार नाही. हे सगळं एकत्रित विचार करत असताना प्रत्येक देशाची परिस्थिती विचारात घेऊन त्या देशामधल्या उत्पादन तंत्राची निवड करावी लागते. विकासाची खरं तर दोनच तंत्र सांगितली जातात, मात्र इथं आपल्याला एक विचार करावा लागेल, श्रमप्रधान आणि भांडवल प्रधान अशा दोनच तंत्रांचा उल्लेख केला जातो खरं, मात्र भारतासारख्या अर्थव्यवस्थेमध्ये आपण मिश्र उत्पादन तंत्राचा वापर आपण करतो. मिश्र उत्पादन तंत्र म्हणजे काय, तर आम्ही श्रमप्रधान उत्पादन तंत्राचाही वापर करतो आणि भांडवल प्रधान उत्पादन तंत्र दोघांचाही, श्रमाचा आणि भांडवलाचा एकत्रित पद्धतीने वापर करणं त्याला आपण म्हणतो मिश्र उत्पादन तंत्राचा वापर. खरं तर उत्पादन तंत्राचा वापर करताना ज्याला आपण choice of techniques in production ज्याला आपण म्हणतोय, ही फार गुंतागुंतीची प्रक्रिया असते. खरं तर अविकसित देशामध्ये आणि विकसनशील देशांमध्ये, बघा मी काय म्हणतो लक्षात घ्या, अविकसित आणि विकसनशील देशांच्या मध्ये भांडवलाची कमतरता राहतेच, भांडवलाची कमतरता राहतेच. मग तिथं काय, तिथं उत्पादन कुणाच्या माध्यमातून घ्यावं, तर तिथं उत्पादन श्रमाच्या श्रमाच्या वापरातूनच उत्पादन घेणं हे क्रमप्राप्त राहतं. म्हणजे इथं आपल्याला असं म्हणता येईल की अविकसित आणि विकसनशील देशांच्या मध्ये भांडवलाची कमतरता असल्यामुळे अशा देशाच्या उत्पादन प्रक्रियेमध्ये भांडवल प्रधान उत्पादनाचा वापर करण्याच्या ऐवजी श्रमप्रधान उत्पादन तंत्राचा वापर करणं जास्त संयुक्तिक ठरेल. आणि जे विकसित देश आहेत, ज्या विकसित देशांचा उल्लेख आपण करतो, जिथं भांडवलाची मुबलकता आहे, भांडवलाची उपलब्धता मुबलक आहे, अशा ठिकाणी भांडवलाचा मॅक्झिमम वापर करून तिथं उत्पादनाची साधनं ही भांडवली साधनं वापरणं शक्य आहे. म्हणून विकसित देशांच्या मध्ये श्रमप्रधान उत्पादन तंत्राऐवजी भांडवल प्रधान उत्पादन तंत्राचा वापर केला जातो. आता श्रमप्रधान म्हणजे काय, तर श्रमाला प्राधान्य देणारं उत्पादन तंत्र, आणि भांडवल प्रधान म्हणजे काय, तर भांडवलाला प्राधान्य देणारं उत्पादन तंत्र. असा विचार आपल्याला इथं पुढे लक्षात ठेवायचा. म्हणजे भारतासारख्या विकसनशील देशामध्ये श्रमाची मुबलक उपलब्धता असल्यामुळे भारताच्या अर्थव्यवस्थेच्या विकासाच्या प्रक्रियेमध्ये श्रमप्रधान उत्पादन तंत्र म्हणजे श्रमाला प्राधान्य देणारं उत्पादन तंत्रच आम्हाला जास्त सोयीचं ठरेल, अशा प्रकारचा युक्तिवाद आपल्याला या ठिकाणी करता येईल. कारण भारतामध्ये श्रमापेक्षा भांडवलाची उपलब्धता कमी आहे ही वस्तुस्थिती आहे, आणि अशा वस्तुस्थितीचा विचार करून वर्तमानातल्या भविष्यातल्या उत्पादनाची उद्दिष्ट पूर्ण करण्याकरता आपल्याला जे तंत्र निवडायचंय त्या तंत्रामध्ये आपण श्रमप्रधान उत्पादनाला प्राधान्य देतो. मात्र आवश्यक त्या ठिकाणी विकासाच्या प्रक्रियेमध्ये गतिमानता यावी याकरता काही ठिकाणी तुम्हाला भांडवलाचा वापर हा अनिवार्य ठरतो. मग भारतामध्ये श्रमाबरोबरच भांडवलाचा वापर जेव्हा होतो त्यावेळेला या दोन्हींच्या वापरामुळे जी पद्धती तयार होते तिला आम्ही मिश्र उत्पादन तंत्र असं आपण म्हणतो. आता उत्पादन तंत्राचा अर्थ आपल्याला समजून घ्यायचा, याचं कारण असं की आपल्याकडे परीक्षेला विचारताना प्रश्न श्रमप्रधान उत्पादन तंत्र म्हणून टीप विचारली जाते किंवा भांडवलप्रधान उत्पादन तंत्र म्हणूनही टीप विचारली जाऊ शकते. म्हणजे दोन्ही वेगळ्या वेगळ्या घटकांवरती टिपा अशा स्वरूपात त्या विचारल्या जातात. आपण पहिल्यांदा श्रमप्रधान उत्पादन तंत्राचा विचार करूया. श्रमप्रधान उत्पादन तंत्र म्हणजे काय? बघा, जेव्हा भांडवलाच्या जोडीला मोठ्या प्रमाणात श्रमाच्या मात्रा वापरल्या जातात, तुमच्या समोर स्क्रीनवरती तुम्हाला दिसतंय त्याची व्याख्या, त्यापेक्षा आपण सहजपणे समजून घेऊया. भांडवलाबरोबर भांडवलापेक्षा जादा संख्येने जादा संख्येने जेव्हा श्रमाचा वापर करतो त्यावेळेला अशा उत्पादन निवडीला आपण श्रमप्रधान उत्पादन तंत्र म्हणतो. म्हणजेच श्रमाला जास्त पुढाकार दिलाय, श्रमाला जास्त प्राधान्य दिलंय, अशा उत्पादन पद्धतीला आपण श्रमप्रधान उत्पादन पद्धत किंवा तंत्र असं आपण म्हणतो. थोडक्यात ज्या उत्पादनाच्या पद्धतीमध्ये एखाद्या एखाद्या युनिटच्या युनिटच्या म्हणजे एखाद्या मात्रेच्या उत्पादनाकरिता जास्त प्रमाणामध्ये श्रमाचा वापर केला, जास्त प्रमाणामध्ये श्रमाचा वापर केला, जास्त म्हणजे कोणापेक्षा जास्ती, तर भांडवलापेक्षा जास्ती श्रमाचा वापर केला, तर अशा उत्पादनाच्या पद्धतीला किंवा तंत्राला श्रमप्रधान उत्पादन तंत्र असं म्हणतात. ही गोष्ट आपल्याला इथं लक्षात ठेवायची. आता खरं तर या आकृतीच्या साहाय्याने आपल्याला स्पष्ट करायचं. इथं समोर तुम्हाला आकृती दिसतीये बघा, अ आणि क्ष अक्षावरती अ आणि क्ष अक्षावरती श्रम आहे आणि अ आणि य अ आणि य अक्षावरती भांडवल हे दाखवलेलं आहे. आता बघा इथं अ म, नीट लक्षात घ्या, अ म हे जे पॉइंट दिसतो तुम्हाला आणि इकडं अ या अक्षावरती अ ब हा जो भाग दिसतो, इथं इथं दोन्हीही भांडवल आणि श्रम हे सारखेच वापरलेले, अ म आणि अ ब. मात्र जेव्हा उत्पादन वाढतं म्हणजे ह्यातला जो न एक न एक हा जो वक्र आहे, न एक न एक हा जो उत्पादन वाढीचा जो वक्र आहे, हे उत्पादन वाढवण्याकरता म्हणजे न पासून न एक पर्यंत, बघा आकृतीमध्ये न पासून ते न एक पर्यंत उत्पादन वाढवण्याकरता तुम्हाला ज्या साधनांचा वापर करायचा आहे त्यामध्ये भांडवलही आहे आणि श्रमही आहे. इथं आकृतीमध्ये असं दिसतं की इथं म म एक, म ते म एक इतकं आम्ही काय वाढवलं, इतकं आम्ही श्रम वाढवले, पण त्याबरोबर भांडवल वाढवलं का तर नाही. इथं भांडवल न वाढवता श्रमाचा वापर जास्ती करून आम्ही न ते न एक इतकं उत्पादन वाढवलं, यालाच आम्ही असं म्हणतो की श्रमप्रधान उत्पादन तंत्र. लक्षात येतं तुमच्या? बघा सुरुवातीला अ म इतकं श्रम वापरलं, अ ब इतकं भांडवल वापरलं, त्यावेळेला उत्पादन किती होतं? न हा जो वक्र आहे पहिला वक्र, हा न हा जो वक्र उत्पादनाचा दाखवतो तो स बिंदूमध्ये समतोल दाखवतो बघा. पण आता जेव्हा स एक ही उत्पादनाची पातळी आम्ही गाठलेली आहे, जी दुसऱ्या वक्रावरती आम्हाला दिसते, न न एक न एक न एक हा जो वक्र आहे हा वाढीव उत्पादनाचा वक्र आपल्याला दिसतो. परंतु ते वाढीव उत्पादन घेण्याकरता आम्ही कशाचा वापर केला जास्ती, तर श्रमाचा वापर केला. श्रमाच्या वापरामध्ये म ते म एक इतके वाढलेले श्रम हे काय दर्शवतात, तर श्रमाला प्राधान्य दिलं, श्रम भांडवलापेक्षा जास्ती वापरलं, हा याचा अर्थ होतो. अशा पद्धतीने श्रमप्रधान उत्पादन तंत्राचा आपल्याला विचार करता येईल. अगदी तसाच अगदी तसंच सायमल्टेनियसली एकाच वेळेला आपण भांडवल प्रधान उत्पादन तंत्राचा वापर जर बघितला तर आपल्याला दोन्ही पटकन समजतील. आता या या आकृतीमध्ये पहा, तुमच्या समोर दुसरी आकृती आहे, तीच आकृती जिथं दोन वक्र आहेत, न हा एक वक्र आहे, न एक हा दुसरा वक्र आहे.
न हा वक्र ज्या वेळेला अ म आणि अ ब हे उत्पादन साधनं वापरली त्यावेळेला न इतकं उत्पादन झालं. पण जेव्हा उत्पादन वाढवायचं होतं म्हणजे न एक या पातळीचं उत्पादन जेव्हा वाढलं त्यावेळेला आम्ही कशाचा वापर वाढवला आता या आकृतीमध्ये? मगाच्या श्रमप्रधान उत्पादन तंत्रामध्ये आपण म ते म एक हे एवढे श्रम वाढवले होते, भांडवल वाढवलेलं नव्हतं. मात्र आता या व्याख्येमध्ये म्हणजे या आकृतीमध्ये आपण भांडवल वाढवलंय, ब ते ब एक, बघा ब ते ब एक हे आपण भांडवल वाढवलं, त्याचबरोबर श्रम वाढवलं नाही. म्हणजे इथं प्राधान्य कशाला दिलं? भांडवलाला प्राधान्य दिलंय. ज्या देशामध्ये भांडवलाची मुबलक उपलब्धता आहे तिथं उत्पादन वाढवण्याकरता श्रमाला पर्याय म्हणून श्रमाच्या ऐवजी भांडवलाचा वापर जेव्हा वाढतो त्यावेळेला अशा उत्पादन तंत्राला भांडवल प्रधान उत्पादन तंत्र असं आपण म्हणतो. आणि म्हणून ते इथं आपल्याला दुसऱ्या वक्रामध्ये पाहायला मिळतं. न एक हा जो वाढीव उत्पादनाचा वक्र आहे हा आपल्याला काय दर्शवतो तर स एक या बिंदूमध्ये भांडवलाचा वापर वाढवला, भांडवलाला प्राधान्य दिलं, दुसऱ्या बाजूला श्रमाला आपण वाढ दिलेली नाही. अशा अर्थानं भांडवल प्रधान उत्पादन तंत्र आपल्या इथं स्पष्ट होतं. आता या दोन्ही उत्पादन तंत्रांचे फायदे तोटे आपल्याला पाहिजे, मात्र ते आपण पुढच्या तासाला आपण बघणार आहोत. लक्षात येतंय तुमच्या? लक्षात आलं का? कीर्ती, नम्रता, अडागळे आणि विद्या?
हो सर. हो सर.
ओके, पुढच्या भागामध्ये आपण बघणार आहोत उत्पादन तंत्राच्या या दोन्ही उत्पादन तंत्राच्या समस्या आणि त्याच्यावरचे उपाय काय आहेत. Okay, thank you.